ही आमची थीम होती फीवर FMची. आज तो पुस्तकाचा यज्ञ म्हणजे पुस्तक दानाचा यज्ञ पूर्ण झाला आहे आणि विविध शाळांना आणि संघटनांना ज्यांना गरज होती, ज्यांना लायब्ररी उभी करायची होती, अशा शाळांना आणि संस्थांना आम्ही ती पुस्तकं दिली. त्याचा मनापासून आनंद आणि तोच गणेशोत्सवाचा खरा अर्थ आहे की सांस्कृतिक सामाजिक कामं होत राहावीत आणि महत्त्वाचं म्हणजे चांगल्या माणसांच्या गाठीभेटी होत राहाव्यात. खूप आनंद वाटला इथे येऊन मला.
पुण्याचीच आहेस तू. पुण्याचा पूर्वीचा गणेशोत्सव आणि आत्ताचा गणेशोत्सव काय फरक जाणवतो आणि काय वाटतं?
मला असं वाटतं गणेशोत्सवातला जो उत्साह, प्रेम आणि आनंद असतो तो कायम आहे. आता फक्त मी मोठी झाली आहे त्यामुळे मिरवणूक बघायला येता येत नाही, पण माझ्या मुलीला घेऊन येण्याची दरवर्षी इच्छा असते.
यंदा पुनीत बालन यांनी डीजे मुक्त गणेशोत्सवाचा नारा दिलेला आहे, तर कसं पाहता या त्यांच्या निर्णय?